मित्रांनो मोठे आलेत बघा, किती मोठे आले बघा, मस्त मोठे साईजचे आले, बिग साईजचे आले बघा. मासे साईज बघा, माझ्या हातापेक्षा मोठा आहे मित्रांनो. हो साईज बघा मित्रांनो, खूप मोठा साईज आपल्याला मासा भेटलाय.
अरे
तुम्हाला दाखवतो बघा, हा किती मोठा आहे, हा बघा किती मोठा भेटलाय.
लक्षात ठेव.
हा साईज बघा मित्रांनो, मासा साईज बघा, काय साईजचे मासे भेटले बघा, मस्त की मोठे साईजचे मासे भेटले. हे बघा माझ्या हातापेक्षा मोठे मित्रांनो बघा. नमस्कार मित्रांनो, आजच्या एका नवीन एका व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो आज आपण आलो आहे तलावला, आलो मासे पकडायला, चढणीचे मासे. आज सकाळपासून ना भरपूर पाऊस होता, आपण आलो चढणीचे मासे पकडायला. तुम्हाला मागे दिसत असेल पूर्ण ना नदी आहे मोठी बघा. त्यात आपण चाललो आहे मासे पकडण्यासाठी आणि खूप मजाशी मजा येणार आहे. आज आपण चढणीचे मासे पकडणार आहोत. थोडीफार भेटले आपल्याला पाक मारल्यावरती. आता आपण जाऊया, पाक वगैरे घेतला आहे मारण्यासाठी. तर बघा आपल्याला किती मासे भेटतात ते. तर व्हिडिओ एंडपर्यंत बघा, नक्की तुम्हाला आवडेल. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला आपण चाललो आहे नदीवर, चाललो आहे मासे पकडायला चढणीचे. पाऊस भरपूर आणि एक नंबर प्लेस आहे आणि पाऊस पण पडतोय भरपूर. आणि मित्रांनो सकाळपासून एवढा पाऊस होता ना, भरपूर होता, जरा कमी झाला, अजून जरा पडला पाहिजे तर मासे आपल्याला भेटते. तर चला तुम्हाला दाखवतो. कारण पाण्याचा प्रेशर ना वाढला आणि आपल्याला एक मासा आला तिकडे, दोन दोन आले तुम्ही. हे पकडा.
चिकट आहे ना तो, लगेच जातो.
हा एक अजून एक त्याच्यात तीन अजून, तो पण तिकडे नाही. आपण चाललोय ह्या साईडला चाललोय पाण्याच्या. मित्रांनो पाऊस पण भरपूर आहे आणि पाण्याला तेजी पण भरपूर आहे मित्रांनो. आला आला मासा आला आपल्याला. ठीक आहे, लावण परत गेले पाक मारायला काका. म्हणजे आता तरी मासा भेटतो का आपल्याला? हा कशाला गेला दगड?
<laughs> भारी आहे ना?
भारी वाटतं, थंडपार दगड आहे. पाय बी घासायला चांगला आहे, पाय वगैरे घासायला.
हा
आपण बाबा कसे पहिला एक जागावर करत अशी
हा
हा का मित्रांनो, परत एक मासा आला.
कसे केलं जागा तसंच बेस ना, एक हिंडो नाही लुंगवाय नाही म्हणजे असा
एक एक जागा एक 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 काढतच आहे. हा हे बाजू हिंडाचे बाजू.
हम्म एक जागावर मिळत रे म्हणजे तसाच राहत. आपण माहिती काटायचे ओला माहिती दुनिया हिंडू येत मग आपण तसंच ना.
हा हा आपल्याला मिळूनच खाते.
मस्त मोठा साईजचा परत भेटला आपल्याला. मित्रांनो मोठा साईजचा भेटला आपल्याला एक, भरपूर मोठा भेटला. साईज बघू शकता, एक नंबर आहे मोठी. आणि मित्रांनो मस्त मोठे साईजचे भेटले परत आपल्याला. हो इथे सुद्धा हो. दोन आले एका पाकामध्ये आपल्याला. हो एकाच मस्त मोठा मासा भेटला आपल्याला.
थैली कुठे?
हो काका सुद्धा आला आपल्याला. आणि हे दुसरे काका ते पाक मारतो होता, परत एकदा मारतो आपण म्हणजे मासे येतात त्याने. मित्रांनो भरपूर जण पुढे पण आहे तिकडे, त्यामुळे मासे कमी भेटतात. बघा
दंडा चालले मोठे नाही.
खाडीचे अजून मोठे राहत ना.
बघा मित्रांनो, चढणीचा मासा मित्रांनो बघा, असे मोठे साईजचे भेटतात.
अजून मित्रांनो भेटेल आपल्याला, पण अजून पाक मारावं लागेल आपल्याला, भरपूर लांब जायचं, तिथपर्यंत जायचं अजून वरतीपर्यंत. तर बघा आपल्याला किती आज मासे भेटतात, बघा आपल्याला किती मासे भेटतात ते. परत पाक मारतात काका. एक नंबर पाक पडला, मासा आलाच पाहिजे. आला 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 जरा बारके बारके दिसतात जरा बघू. आला आला. मग तिथे पण आहे मस्त मोठा साईजचा आला. हो यो पाक कसा हाताने बनव. आले आले मासे आले मित्रांनो, परत आपल्याला मासे आले, मस्त मोठी साईजचे आले. हा एकदम मोठा साईज आला.
पवले पवले छोटे.
खावला मासा ना, खवली
हम्म.
म्हणजे मित्रांनो खवली मासा आला आपल्याला. हा बघा मस्त मोठा साईजचा आहे मित्रांनो. हो भेटत नाही हातामध्ये लवकर मित्रांनो. असे मशी मशी मग मित्रांनो खूप मोठा साईज आपल्याला मासा भेटलाय. तुम्हाला दाखवता बघा, हा किती मोठा आहे, हा बघा किती मोठा भेटलाय.
ही सुरुवात होई.
सुरुवात झाली. तिथे पण आहे अजून मासे भरपूर लागला मित्रांनो. आता आता भरपूर मासे लागतात मित्रांनो आपल्याला, मोठे मोठे साईजचे लागतात, मजा पण येते भरपूर. मस्त भेटला का?
हम्म.
पहिली बोनी झाली आपली.
पवले कोणी जातो.
पाच वीस नाही तरी तरी हो.
<laughs>
वाटलं बी नाही.
तो पण आहे.
गेलो.
म्हणजे मित्रांनो मोठे आलेत बघा, किती मोठे आलेत बघा, मस्त मोठे साईजचे आलेत, बिग साईजचे आले बघा, एक नंबर असे मिळतात बघा.
हम्म.
सामान गाड्या तर पडेल नाही जाईल.
हम्म.
अशा मित्रांनो किती मोठे मोठे भेटत आहे, भरपूर मोठे मोठे आलेत मित्रांनो. एक एक साईज रपाडा आहे. तर नाही बघा चढणीचे मासे मित्रांनो, पहिल्या पावसाचे चढणीचे मासे.
हम्म.
मित्रांनो अजून एक आपल्याला मस्त की ना मोठ्या साईजचा मच्छी भेटला, मला दाखवतो मासा. बघा केवढा मोठा बघू शकता, माझ्या हातापेक्षा मोठा मित्रांनो. हा
हम्म.
साईज बघा मासाची.
अरे पिशवी.
धर काय मला आहे काय ना.
हम्म.
हे बघा मित्रांनो महिलेचा मासा बघू, साईज बघा काय मोठे आहे बघा, गाबोलीवाली. हो हा केवढा मोठा मासा बघू शकता, खतरनाक
नाही.
साईज मासाची साईज बघा. हो लेंडावन मित्रांनो एक नंबर मासे भेटत आहे, मोठे मोठे साईजचे भेटत आपल्याला मासे. हो अजून पण आहेत आपल्याकडे. हा बघा सगळे चढणीचे मासे मित्रांनो. परत एक आलाय मोठा साईजचा मच्छी आला परत एक.
तू मध्ये आहे ना.
आला आला, इथे लागतात आहे मस्त आहे ना.
हम्म. वरती आलो.
हां, पाऊस वाढला ना त्यामुळे
अडकला वाटतं.
मित्रांनो अटकला आपला पाक आणि मोठा मासा पण अटकला त्याच्यामध्ये.
गावा अडकला.
मासा पण अटकला मोठा आणि जाला पण आपला अटकला आहे, म्हणजे पाक अटकला आहे दगडामध्ये. आहे आहे मासा आहे मित्रांनो, मासा भेटला आपल्याला.
शक्य काय हे दगड आहे ना, दगडावर
हम्म.
मला मला गेली
हम्म.
तो शेंडा नाही.
काय मोठा साईजचा भेटला मित्रांनो परत एकदा. मित्रांनो परत आपल्या जा आपल्या पाकामध्ये दोन आलेत मोठे मासे. हे बघा, खूप मोठे मासे आहेत बघा, खतरनाक साईजचे आले. बघा इथे सुद्धा एक आहे, हा बघा, आणि इथे सुद्धा आहे.
याला हिला लक्षात ठेव.
हा साईज बघा मित्रांनो, मासा साईज काम पडेल.
कपडो नाही का राहुल त्याच्या झापूस म्हणून हा कपडो नाही झापूस म्हणून लक्षात येईल तो मासा जाऊन हाताला कपडे होता.
मित्रांनो बारकी सुद्धा भेटतात आपल्याला.
हा. झाला.
हा मित्रांनो, आपल्याला येऊन आता सहा तास झाले. आपण तलावामध्ये मासे पकडतो. आणि बघा आपल्याला इथे ना बघा काय साईजचे मासे भेटले बघा, मस्त की मोठे साईजचे मासे भेटले. हे बघा माझ्या हातापेक्षा मोठे मित्रांनो. हे बघा इथे काय खावला भेटला. आणि याच्यामध्ये आपल्याला मलेचे मासे आणि भरपूर असे मासे भेटतात. हे बघा ह्याच्यात आहे, तुम्हाला नंतरला मी दाखवीन घरी गेल्यावरती. भरपूर मासे भेटले आपल्याला. इथे सुद्धा हे आपल्याला मोठे मासे आहेत. हे बघा भरपूर आहे इथे बघा पूर्ण भरलेला. आणि भरपूर अशी मजा येते. आणि पाऊस पण भरपूर जोरामध्ये आहे. आणि ते काका वगैरे टाकतात आहे, मला दाखवतोय बघा. हे बघा इथे काका वगैरे टाकतात तिकडे पान. आणि पब्लिक बघू शकता तिकडे भरपूर जण आहेत. हे बघा भरपूर पब्लिक आहे मित्रांनो. आणि पूर्ण मोठी पूर्ण मोठा तलाव आहे आणि नदी आहे बारकी, त्याला जॉईन होते. तर या नदीला ना मासे चढतात आहे भरपूर, चढणीचे मासे. मित्रांनो आपण आता घरी आलो आहे. हा तुम्हाला दाखवतो मासे आता पकडलेला आपण तेव्हामधून. हे बघा, हे बघा किती सारे मासे आहेत.
मनीष ते
हे पाहिजे आहे जर पकड. हे बघा मित्रांनो किती मासे आहेत बघा, मोठे मोठे साईजचे मासे आहेत, एक नंबर.
हे घाट माल काय?
आणि इथे सुद्धा आहे, हे बघा ह्याच्यात सुद्धा मासे आहेत आपल्या. हे बघा,
हा
हे बघा ह्याच्यात सुद्धा आपल्या मासे आहेत. तुम्हाला दाखवतो, खाली करू काय.
खाली का?
हा बघा मित्र, हे बघा मित्र पुरा भरलेला आहे बघा. मोठे साईजचे ते पण, असे पण आहे, छोटे ते बघा. मस्त की मोठे साईजचे मित्रांनो भेटले.
दादा चढणं.